उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर एमआयडीसी कार्यालयासमोर अतिक्रमण विरोधात आंदोलन, अधिकाऱ्यांविरोधात अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर देत आंदोलन. नमस्कार, बातमी आहे सातपूरमधून. सातपूर व अंबड एमआयडीसीतील अतिक्रमण विरोधात सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांच्या वतीने सातपूर एमआयडीसी कार्यालयासमोर संबंधित अधिकाऱ्यांविरोधात अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर देत आंदोलन करण्यात आले. सातपूर एमआयडीसीतील एकशे तीस कंपनी मालकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याने या वसाहतीमध्ये नवे उद्योग तसेच विस्तारीकरणाला जागाच शिल्लक राहिलेली नाही. जिल्ह्याच्या अँकर इंडस्ट्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दोन्ही प्रमुख वसाहतीचा अतिक्रमणामुळे श्वास कोंडलेला असून नव्या गुंतवणुकीला देखील खीळ बसली आहे. एमआयडीसीतील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा सर्व प्रकार सुरू असून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी अतिक्रमण विरोधात लढा देणे गरजेचे आहे. यापूर्वी अतिक्रमण हटविण्यासाठी एकोणावीस दिवसांचे उपोषण आणि ठिय्या आंदोलन केले, मात्र भ्रष्ट यंत्रणा काही जागी झाली नाही. आता पुन्हा अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी प्रतिकात्मक तिरडी अंत्ययात्रा तसेच बांगड्यांचा आहेर आंदोलन करण्यात आले. पुढील दहा दिवसात सातपूर अंबड एमआयडीसीतील अतिक्रमण नाही काढले तर एक मे कामगार दिनाच्या दिवशी अधिकाऱ्यांविरोधात मुंडन आंदोलन करणार असल्याचा थेट इशारा देत होणाऱ्या परिणामाला प्रशासन जबाबदार राहणार असल्याचं शर्मा यांनी सांगितले. अधिक माहिती संतोष शर्मा यांनी दिली.
याच्यामध्ये आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, एक दीड महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. ते त्यांच्या दर्जातच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात. यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणजे आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे. एकशे तीस कंपन्या आहे. उद्योजकांना, उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्या संग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्याची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही. संगमतानेच गाठ चालू आहे, त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही आहे असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगतो.